नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. काटीचापाडा जिल्हा परिषद शाळेची इमारत झाली धोकादायक, विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका, शिक्षण विभागाचे मात्र दुर्लक्ष. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटीचापाडा या शाळेची इमारत क्रमांक एक मोडकळीस आली असून तिच्यामध्ये वर्ग भरविणे हे मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक आहे. त्यामुळे सदर इमारत पाडून नवीन दुमजली इमारत मिळावी असा ठराव शाळा व्यवस्थापन बैठकीत तेरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मंजूर करण्यात आला होता. याबाबत ग्रुप ग्रामपंचायत आवरे कांबारे पुंदे यांनी सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी ठराव मंजूर करून सरपंच सोमनाथ वाघ यांनी दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती शहापूर यांना लेखी निवेदनाद्वारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटीचापाडा या शाळेची इमारत तळमजला व एक मजला अशी मंजूर करावी अशी मागणी केली होती. मात्र दीड वर्ष उलटून देखील शिक्षण विभागाने या गंभीर समस्येची दखल घेतली नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटीचापाडा ही शाळा साखरोली केंद्राअंतर्गत येत असून या शाळेत इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत वर्ग भरत असून मुले व मुली असे एकूण बत्तीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेच्या भिंतीला मोठ्या भेगा पडून इमारत जीर्ण झाली असून कधीही कोसळू शकते, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. तरी डोळे असून आंधळे असलेल्या शिक्षण विभागाने याकडे तातडीने लक्ष घालून सदर नवीन इमारत मंजूर करावी अशी मागणी शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामस्थांकडून केली जात आहे. जिल्हा परिषद शाळा काटीचापाडा ही नादुरुस्त झाली, काय सांगाल याबाबत?
सर, आम्ही वारंवार इथे अर्जपत्र व्यवहार केलेला आहे, गटविकास अधिकाऱ्यांना केलेला आहे, त्याच्यानंतर दोन तीन वेळा केलेला आहे. गेल्या वर्षापासून पूर्ण आमची शाळा जी पूर्ण फाटलेली आहे. आम्ही सातत्याने इथे येतो आहे, त्यांच्याकडं सांगतो आहे की आमची शाळा येऊन बघा, तरी कमीत कमी येऊन बघा. तिला रिपेअर, आम्ही रिपेअरचा अर्ज केले, पण आजपर्यंत कोणी लक्ष देत नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.